घेतलं होतं काल बल, घर्षण बल, घर्षण बल, संवेग आणि त्वरण राहिलेलं.
हम्म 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 त्वरण पण झालतं, त्याच्यानंतर संवेग झालता, घर्षण झालतं आणि बल झालं हे का नाही?
संवेग, घर्षण बल, बल.
बलाचं सूत्र वगैरे झालं का नाही?
हो.
तर बघा, आरोग्य आरोग्यसेवक सगळे हजर आहेत.
हो.
मला काय करायचंय, मी प्रश्न तुम्हाला जे महत्वाचे आहेत, महत्वाचे आरोग्यसेवकसाठी, राज्यसेवकसाठी, हे तुम्हाला पटापट मी अगोदर प्रश्न सुरू कर विचारतो, नंतर टॉपिककडे जातो. चालते का?
हो.
हे बघा, पहिला प्रश्न असा आहे की मला सांगा, वॉशिंग मशीन असते ना, वॉशिंग मशीन माहिती आहे?
हो.
तर यामध्ये जे बल कार्य करतं बल, तर हे बल कोणतं असतं या वॉशिंग मशीनमध्ये वापरलेलं? मला पटकन उत्तर द्यायचंय. तुम्हाला पर्याय असे असणार, अपकेंद्री बल किंवा अभिकेंद्री बल. अभिकेंद्री बल या दोन मध्ये कन्फ्युजन असणार, बाकीचं सोपं असणार. अपकेंद्री बल म्हणजे सेंट्रिपिटल असतं, अभिकेंद्री म्हणजे सेंट्रिफ्युगल असतात. तर सेंट्रिफ्युगल फोर्स आहे का सेंट्रिपिटल फोर्स आहे, पटापट सांगा.
अपकेंद्रीय.
अपकेंद्र.
म्हणजे एक नंबर करेक्ट.
हो.
हा, तर अपकेंद्री बल कार्य करतं वॉशिंग मशीन मध्ये. त्याचप्रमाणे तुम्हाला जर मी बोललो की दूध असतं का दूध, हा दुधावर वर अशी साय येते का नाही अशी मलई
हो. हो.
हा.
तापवल्यानंतर,
हो.
हो.
तर तापवल्यानंतर त्यामध्ये एक बल तयार होतं आणि मग सायवर येते. तर ती कोणत्या बलानं साय जे येते दुधावर काय ते मलई, तर ही साय कोणत्या बलानं वर येत असते, पटापट बोला.
अपकेंद्री.
अपकेंद्री बल. कोणतं बल लागतं तिथं?
अपकेंद्र.
अपकेंद्री.
अपकेंद्री. हे वॉशिंग मशीन आणि याचं बल हे एकच असतं, वेगळं नाही. तर ह्या सर्व गोष्टी काय आहेत, कशा आहेत, अपकेंद्री बल अभिकेंद्री बल हे तर बघणार आपण. पण जर तुम्हाला मी असं बोललो की एखादा खेळाडू जो असतो, समजा क्रिकेट खेळताना काय करतो, बॉल येत आहे तिकडून, काय येत आहे, असा बॉल येत आहे, तर तो हात असा पकडतो की मागं खिचून झलतो, का की त्याला जास्त मार लागू नये.
बल.
जर समजा त्यानं हात मागं नाही खिचला तर मार काय होईल?
जास्त लागल.
कळालं का मी काय बोलतो ते?
हा.
हो.
मग मार जास्त लागू नये म्हणून हात मागं खिचला जातो आणि बॉल व्यवस्थित पकडला जातो. कळालं का?
हो.
तर इथं न्यूटनचा कोणता लॉ, कोणता नियम वापरला जातो, पटापट बोला.
दुसरा.
दुसरा नियम वापरला जातो.
दुसरा नियम.
कोणता नियम वापरला जातो?
दुसरा.
सेकंड लॉ वापरला जातो. आता जर तुम्हाला मी बोल बोललो समजा की उपग्रह अवकाशामध्ये प्रक्षेपित केले जातात, तर तिथं न्यूटनचा कोणता नियम?
हो. तिसरा.
तिसरा नियम.
तिसरा नियम.
किंवा जर मी तुम्हाला असं बोललो समजा की समजा एक प्रश्न आहे बघा, हां हे बघा आठवला की सिंपल आहे, पृथ्वी आहे आपली आणि पृथ्वी अशी फिरते की नाही, हां, तर स्वतःच्या कक्षेभोवती फिरते आणि स्वतःभोवती फिरते तेव्हा ती परिवलन असते, अक्षीय गती, आणि सूर्याभोवती फिरते तेव्हा काय असते, कक्षीय गती.
हो. हो.
कक्षीय गती.
कक्षीय गती.
तर मग मला सांगा, जर पृथ्वीची परिवलन गती जर थांबली, म्हणजे स्वतःभोवती फिरण्याची गती थांबली, अक्षीय गती थांबली, तर त्याचा परिणाम काय होईल?
पटकन सांगायचं. वस्तुमान जास्त, वस्तुमानामध्ये काय होणार? घट होणार. काय होणार?
घट.
वस्तुमानामध्ये घट होणार. तर हे ज्या काही सगळ्या गोष्टी आहेत ह्या टोटल आपण बघणार आहोत आजच्या लेक्चरमध्ये. तसंच गुरुत्वाकर्षणाचा नियम सुद्धा बघणार आहोत आपण. आणि जो पृथ्वीची त्रिज्या मला सांगा बरं किती आहे? सरासरी त्रिज्या, सरासरी त्रिज्या पृथ्वीची किती आहे हे पण आजच्या उदाहरणामध्ये उपयोगात आणणार आहोत आपण. न्यूमॅरिकलसाठी काही फॉर्म्युले बनणार आहे तर त्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. पटापट सांगा किती असणार सरासरी बरं का, ॲव्हरेज बोललो, ॲव्हरेज कोणाची? पृथ्वीची. पटापट सांगता येईल का?
नाही.
सहा हजार चारशे किलोमीटर. कळालं का?
हो.
सहा हजार चारशे. इथं आपल्याला आज फॉर्म्युले सोडवताना हे उपयोगात येणार आहे, महत्वाचं आहे. मी जर बोललो तुम्हाला पृथ्वी जी आहे, पृथ्वीचं वस्तुमान जर बोललो, वस्तुमान किती आहे तर मग तर सहा गुणिले दहाचा चोवीसावा घात, सहा गुणिले दहाचा
दहाचा चोवीसावा
दहाचा चोवीस.
चोवीसावा घात, हे पण लक्षात ठेवायचं. त्याचप्रमाणे मी जर बोललो तुम्हाला की जी जी गुरु, कारण गुरुत्वाकर्षणाचा नियम आज शिकायचा ना आपल्याला, तर मग या जीची व्हॅल्यू किंवा त्रिज्या पृथ्वीची त्रिज्या वस्तुमान हे आपल्याला उपयोगात आणायचं आहे.
हा.
तर किती असणार जीची व्हॅल्यू? सहा पॉईंट सदुसष्ट गुणिले दहाचा मायनस अकरावा न्यूटन मीटर वर्ग. कळालं का?
हो.
मी काय बोलतो ते कळते का? मायनस अकरा हे दहाचा असणार आणि हे सहा पॉईंट सदुसष्ट गुणिले दहाचा मायनस अकरावा.
सदुसष्ट.
आलं आलं का लक्षात काय बोलतो ते?
हो.
ह्या सगळ्या गोष्टीच्या उलगड्याला आज आपल्याला लेक्चर घ्यायचंय की बाबा काय गुरुत्वाकर्षण नियम असेल, पहिला नियम, दुसरा नियम, तिसरा नियम, हे सगळं क्लिअर करायचं. बघा लक्ष द्या. सुरुवात करतो मी गतीच्या नियमाकडून. गतीच्या नियमाकडून आणि त्यामध्ये पहिला पहिला न्यूटनचा न्यूटनचा नियम कशाच्या संदर्भात?
नियम.
गतीच्या. एक तर पहिली गोष्ट लक्षात ठेवा, हा जो नियम आहे ना, हा नियम जडत्व, जडत्व म्हणजे इनर्शिया, तुम्हाला मी अगोदरच्याच लेक्चरमध्ये क्लिअर केले, तर जडत्वाच्या नियमावर आधारित आहे. आणि याच नियमाला काय म्हणतात? गॅलिलिओ जो होता, गॅलिलिओ, तर गॅलिलिओचा नियम असंही म्हणतात त्याच्या सन्मानार्थ, कारण जडत्व हे गॅलिलिओने दिलेलं आहे.
हो.
जडत्व न्यूटननेही अभ्यास केला त्याच्यावर, पण गॅलिलिओचंही त्याच्यात योगदान आहे, म्हणून गॅलिलिओचा नियम असंही पण बोलतात बरं का पहिल्या नियमाला. हे वाक्य आलं परीक्षेला तर लक्षात ठेवा, पण न्यूटननं लॉ दिला तो स्पष्टीकरण. चला ठीक आहे. आता जडत्व काय असतं तर तुम्हाला माहित असेल की जडत्व म्हणजे विरामावस्थेचं जडत्व, हा त्यानंतर
हो.
गती.
गतीचं जडत्व, दिशेचं जडत्व, हे सगळं क्लिअर केले ना.
हा.
एक एक उदाहरण तुम्हाला जडत्वाच्या उदाहरणावर जरा चेक करतो विरामावस्थेचं. मला सांगा, एक झाड असतं, झाड, झाडाला आंबे असतात, तर आपण जर त्या फाटीला असं थोडं हलवलं तर आंबा खाली पडतो, बरोबर आहे?
हो.
हा.
पडतो.
तर इथं हा विराम अवस्थेचा जडत्व आहे. म्हणजे कसं, हे बघा, समजा इथं आंबा आहे का नाही फांदीला, मग आता इथं आंबा आहे फांदीला, बघा आहे ना, हा असा आंबा आहे, हा आहे.
हो. हो.
आता हा आंबा जो आहे, फांदी जर आपण खाली धरून वाकवली, सोडली पाटकन, तर फांदी कुठं जाणार?
वर.
फांदी वर जाणार, पण आंबा काय होणार? खालीच पडणार. फांदी कुठे गेली आता मला बोला?
वर.
वर.
वर गेली हा, पण आंबा काय म्हणला?
की आता मला वर यायचं नाही, माझी विराम अवस्था, मला विरामच राहू द्या. मग याच्यामध्ये गॅप पडला आणि आंबा खाली आला. कळतंय का?
हो.
कळालं का? स्पष्टीकरण कळालं का? काही प्रॉब्लेम आहे का?
हो. नाही.
चला ठीक आहे. तर हे काय होत असतं, विराम अवस्थेचं जडत्व लक्षात घ्या. बाहेर भौतिकशास्त्र जर आता बघा की नॅचरली काय घडतं काय नाही, याच्यामध्ये डोकं लावा, पुस्तकातच थोडं राहू नका. असो की हा चेंडू आहे, या चेंडूवरून तुम्हाला नियम सांगतो कसा की एखादी वस्तू म्हणजे हा चेंडू, एखादी वस्तू जर समजा विराम अवस्थेत असेल, काय बोललो मी, विराम अवस्थेत असेल किंवा अचल अवस्थेत असेल किंवा त्यालाच म्हणता येईल स्थिर अवस्थेत असेल.
विराम.
काय काय बोललो मी? विराम, अचल आणि स्थिर.
विराम, अचल आणि स्थिर.
जर एखादी वस्तू विराम अवस्थेत असेल, अचल अवस्थेत असेल किंवा स्थिर असेल तर ती काय म्हणते, मला विरामच राहू द्या, मला स्थिरच राहू द्या, मला अचलच राहू द्या. म्हणजे विराम असेल तर म्हणते मला विरामच राहू द्या. कळालं का?
Yes sir.
कुठपर्यंत म्हणते अशी, जोपर्यंत तिच्यावर बाह्य बल लागत नाही, जोपर्यंत या चेंडूला बॅटनं टोलवल्या जात नाही, बॅटनं टोलवल्या जात नाही तोपर्यंत ती काय राहणार, स्थिरच राहणार. काही प्रॉब्लेम याच्यात?
स्थिर राहील. नाही.
पण जेव्हा या बॅटला बॅटनं चेंडूला टोलवलं जातं तेव्हा तो चेंडू काय होतो, गतिमान होतो. काय होतो?
गतिमान. गतिमान.
गतिमान होतो. आणि मग गतिमान झाल्यामुळं आता लक्षात घ्या, हा चेंडू काय आहे, गतिमान आहे.
गतिमान.
म्हणजेच एखादी वस्तू आता याच्या उलट हा, एखादी वस्तू जर गतीमध्ये असेल म्हणजे गतिमान असेल किंवा चल असेल तर ती काय म्हणते, मी गतीतच राहतो किंवा मी चलच राहतो. म्हणजे चल म्हणजे गतीत. हा. कुठपर्यंत? जोपर्यंत माझ्यावर दुसरं बाह्यबल लागत नाही तोपर्यंत. पण तुम्ही म्हणाल सर हा चेंडू तर काही वेळेनंतर पृथ्वीवर जाऊन इथं पडतो आणि स्थिर होतो, बरोबर आहे?
हो.
होतो ना स्थिर?
होतो.
त्याला बलच लागतं ना. एक तर तुम्हाला बल कोणतं लागतं, जोपर्यंत हवेत आहे तोपर्यंत त्याला बल, वातावरणीय जे दाब असतो, वातावरणातलं जे फोर्स लागतं त्याला घर्षण बल वायूचं लागतं हवेचं, तर त्याच्यामुळे तो कमी होता त्याचा वेग.
हो.
आणि जेव्हा पृथ्वीवरून जात असतो तो खाली पडल्यानंतर थोडा, तर घर्षण बल पृथ्वीचं लागतं, गुरुत्वीय बल लागतं, घर्षण बल लागतं, त्यामुळे ते काय होत असतो, चेंडू स्थिर होत असतो. कळालं का?
हो.
म्हणजेच बाह्य बल लागल्यानंतर स्थिर होतो आणि एकदा स्थिर झाला की मग म्हणतो मी स्थिरच राहतो जोपर्यंत मला बल लागत नाही तोपर्यंत. हाच नियम आहे न्यूटनचा पहिला, की एखादी वस्तू जर समजा चल अवस्थेत असेल तर ती काय म्हणते, मला चलच राहायची जोपर्यंत बाह्य बल नाही तोपर्यंत. किंवा एखादी गतिमान आहे तर ती काय म्हणते, मला गतीतच राहायचंय जोपर्यंत मला कोणी थांबवत नाही तोपर्यंत.
तोपर्यंत.
काही प्रॉब्लेम, काही अडचण, काही काही अडचण?
नाही. नाही. नाही.
तर हा झाला न्यूटनचा काय फर्स्ट लॉ.
पहिला नियम. पहिला नियम.
आता याचे उदाहरण, जसं की मी तुम्हाला काय बोललो होतो टावेलचं, हा हे बघा, एक टावेल आहे किंवा एक कपडा आहे समजा, तर या टावेलला किंवा कपड्याला मी झटकलं, असं काय केलं, झटकलं.
झटकला.
एक मिनिट हा, पाहू द्या, कपडा घ्या पटकन दे. हा, हे.
काय माहिती आहे का, आता समजा मी ही टावेल घेतली, झटकली अशी, तर बाहेर काय पडले?
धूळ.
धुलीचे कण. काय पडले बाहेर?
धुळीचे.
धुलीचे कण. तुम्हाला इथं दिसले नाहीत कारण ते स्वच्छ आहे, पण त्याच्यात धुलीचे कण असले की कुठं पडतात बाहेर?
बाहेर.
बाहेर.
कळालं का?
हो.
मग धुलीकण जेव्हा एखाद्या टावेलमधून असे बाहेर पडतात बाहेर पडतात तर इथं न्यूटनचा पहिला नियम काय? विराम जडत्व. कसं जडत्व? की टावेल गतिमान झाली, झटकल्यानंतर टावेल काय झाली?
गतिमान.
गतिमान.
गतिमान झाली. पण यामधले जे कण आहेत ते काय बोलले की बाबा आम्हाला स्थिर थांबायचंय, आमची विराम अवस्था ठेवायची, त्याच्यामुळे ते बाहेर पडले आणि टावेल एकीकडे निघून गेली. कळालं का?
हो.
तसंच मी तुम्हाला सांगतो काय अजून की आता जर तुम्हाला मी असं बोललो, समजा बस आहे आणि बसमध्ये बसलेले समजा प्रवासी आहेत, आहेत की नाही?
हो.
तुम्ही बसमध्ये बसलेले असताना बस स्टार्ट झाली अचानक, तर तुम्ही कोणत्या दिशेनं फेकले जाता? बस जर स्टार्ट झाली तर मागच्या.
मागच्या.
मागच्या दिशे.
का? तुमचं शरीर काय म्हणतं, मला बसूनच राहू द्या विराम अवस्थेत, बस गेली पुढं तर चालतंय, मग दणकन झटका लागतो. होतं की नाही असं?
हो.
तर हे काय आहे, न्यूटनचा पहिलाच नियम आहे हा. काही याच्यात प्रॉब्लेम, कोणाला काही अडचण असेल तर मला बोला.
नाहीये.
किंवा रोलर पिच, क्रिकेटची आपण जेव्हा आपण कडक बनवतो, पिच बनवतो का नाही क्रिकेटची पिच अशी खेळण्यासाठी, हा, तर ही जे काही पिच आहे, तर ही पिच आपण रोलर रोलर याच्यावर रोलर असतो माहिती आहे का सगळ्यांना माहित असेल ना रोलर?
हो. हो. हो हो.
तर रोलर जर याच्यावर फिरवायचा असेल दबई दबई, तर सुरुवातीला रोलर असा स्टार्ट करायचा आपल्याला हातानं इंजिनला लावता, तर सुरुवातीला त्याला काय लागतं, बल जास्त लागतं.
जास्त.
कारण काय, ते रोलर काय म्हणतो मला विराम आहो तर विरामच राहू द्या, पण एकदा का गतीत आला की ते घरंगाळत जात असतो, तो म्हणतो थांबत नाही मी जोपर्यंत बल लागत नाही तोपर्यंत. कळालं का?
हा.
तर ह्या गोष्टी सगळ्या न्यूटनच्या पहिल्या नियमावर आधारित आहेत. किंवा खिडकीचा काच असतो की नाही, यातून दगड मारला तर दगड बरोबर अलगद तेवढाच भाग घेऊन जातो जेवढा फोर्स लागला त्या दगडाचा, बाकीचा भाग जातो का?
हो. नाही.
बाकीचा भाग काय म्हणतो, आमच्यावर बल लागला ना आम्ही विराम हो, विरामच, बल लागत नाही तोपर्यंत स्थिरच. कळालं का?
हो.
चल चला ठीक आहे. आता बघा न्यूटनचा सेकंड लॉ म्हणजेच न्यूटनचा दुसरा नियम काय बोलतो माहिती आहे का? न्यूटनचा दुसरा नियम बेटा खूप सोपा आहे. दुसरा नियम तर काय म्हणतो बघा, संवेग परिवर्तनाचा दर हा प्रयुक्त बलाशी, शब्द लक्षात घ्या महत्वाचा आहे, काय बोलतो, संवेग परिवर्तनाचा दर हा प्रयुक्त बलाशी समानुपाती असतो. समानुपाती म्हणजे सारखं ते सगळं क्लिअर करतो. संवेग परिवर्तनाचा दर हा प्रयुक्त बलाशी समानुपाती असतो आणि हे जे काही परिवर्तन होत असतं ते कोण्या दिशेने होतं, तर बलाच्या दिशेने होतं. कोणत्या बलाच्या बलाच्या दिशेनं ते सगळं क्लिअर करतो बघा, लक्ष द्या, काय प्रॉब्लेम नाही. की समजा फोर्स लागलं फोर्स लागलं तर संवेग परिवर्तन होत असतं. काय होत असतं? संवेग परिवर्तन होत असतं.
संवेग परिवर्तन.
आणि संवेग जे आहे ते पीनं दाखवतो आपण, याला काय म्हणायचंय? संवेग. आणि याला काय म्हणायचंय? बल.
फोर्स.
बल.
हे तर माहित आहे बेसिक तुम्हाला.
हो.
तर ज्या दिशेनं फोर म्हणजेच बल लागलं त्याच दिशेनं संवेग परिवर्तन होत असता, हे लक्षात ठेवा.
संवेग.
आता पहा, लक्ष द्या मी काय बोलतो की समानुपाती म्हणजे काय? एकाच दिशेनं. समानुपाती म्हणजे काय?
एका
एकाच दिवशी.
म्हणजे समानुपाती हे जि हे जितकं वाढलं तितकं हे पण वाढतं, म्हणजे त्याच्या प्रमाणातच वाढतं.
दिशेने.
कळालं का?
हो.
हो.
सारखा रेशो त्याचा वाढण्याचा राहतो. विरुद्ध आहे का त्यांचा एकमेकाच्या, की बाबा याच्यात वाढ झाली आणि याच्यात घट झाली असं आहे का?
नाही. नाही.
नाही.
मग ते व्यस्त झालं असतं ना. इथं समानुपाती असतं. संवेग परिवर्तन हे बलाच्या दिशेनं होतं. आता एक लक्षात घ्या, याला जरा समजून तुम्हाला कसं घ्यावं लागतं सांगतो. हा, हे बघा, एक बर्फाची लादी म्हणा किंवा वीट म्हणा, कराटेचा खेळाडू येतो आणि काय करतो, याला एका झटक्यात फोडतो. याला फोडलं,
हो.
हो.
काय केलं, एका झटक्यात फोडला. तर त्याला हाताला मार लागला का? दोन तुकडे झाली.
हो.
हाताला मार लागला का?
नाही.
नाही.
नाही. ते म्हणतो काहीच नाही झालं मला, हात दाखवतो तुम्हाला, बरोबर आहे.
हो.
आणि तुम्ही म्हणता कसं झालं, बरोबर आहे.
हं.
तर लक्षात घ्या, इथं काय होत असतं की हे संवेग इथं शून्य केला जातो. संवेग काय केला जातो?
शून्य.
संवेग हा शून्य. आणि संवेग शून्य झाल्यामुळं याच्यावर बल कार्य करत न करता तुम्हाला इजा होत नाही. कळतंय का?
हो.
कळतंय का काय बोललो ते?
हो.
असा झटक्यात फोडावं लागतं त्या. तर हे बघा, नाही तर कुठेही घेसाल दगडावर हात मारून ना, हा लक्ष द्या. हे बघा सांगतो मी काय ते. हा प्रॅक्टिसनच भाग तो होत असतो. आता हे बघा मी काय बोलतो, याला सूत्रानं मांडतो मी तुम्हाला. जर मी बोललो असं की फोर्स, तर याचा फॉर्म्युला तुम्हाला झालेला आहे की काय, मास इंटू ॲक्सिलरेशन, म्हणजे वस्तुमान गुणिले काय
हो.
त्वरण.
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 त्वरण झालं की नाही असं तुम्हाला?
हो.
मग इथं जर असं वस्तुमान गुणिले त्वरण, मास इंटू ॲक्सिलरेशन लक्षात ठेवा. याला याला मला सिद्ध करायचंय काय की काय माहिती आहे का, फोर्स बरोबर काय असतं तुम्हाला पी म्हणजे संवेग. फोर्स बरोबर काय असतं पी
पी.
सं संवेग.
म्हणजेच काय संवेग. हा समान कसा असतो ते दाखवायचं तुम्हाला. आणि हे समान असेल तर मग जेव्हा संवेग शून्य केला तेव्हा बलही काय होईल शून्य.
शून्य.
आणि बल शून्य केलं तोपर्यंत याचा अर्थ का तुम्हाला इथे मार लागेल का?
नाही.
नाही.
सांगतो जरा, सिद्ध हे सिद्ध करावं लागेल ना, म्हणून फॉर्म्युला. तर बघा, मास गुणिला ॲक्सिलरेशन म्हणजे काय फॉर्म्युला माहित आहे तुम्हाला?
हो.
इन काय येईल तुम्हाला?
शेवट.
शेवट.
एंडिंग एंडिंग व्हेलोसिटी म्हणजे तुम्हाला काय येईल?
व्ही वजा सुरुवातीचा वेग.
अंतिम वेग. इनिशियल व्हेलोसिटी म्हणजे काय? सुरुवातीचा वेग. आणि याला divided by Time.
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 वे वेळेमागं झालेला वेग बदल म्हणजे काय, त्वरण असतं.
त्वरण.
तर लक्षात घ्या, जरा समजून घ्या की इथं जे काही तुम्हाला व्हॅल्यू येणार ही वजाबाकी करून ती काय असणार, एक वेग असणार.
हो. वेग असणार.
म्हणून इथं मास इंटू वेग असं लिहू शकतो मी आता, कारण हे कॅल्क्युलेशन केल्यानंतर वेगच आहे ना, दोघांची वेगा वेगाची वजाबाकी वेग, काही प्रॉब्लेम.
हो. वेग. नाही.
मग फोर्स बराबर हे आता कसं बघा लक्ष द्या, मास इंटू वेलोसिटी हा. तर हे मास इंटू व्हेलोसिटी म्हणजेच काय तुम्हाला की मा वस्तुमान गुणिले वेग बराबर संवेग बराबर संवेग, म्हणजे याला पी म्हणतो आपण.
संवेग. संवेग. संवेग.
हे सूत्र झालं अगोदरच, अगोदरच्या लेक्चरमध्ये झालं.
झालं. हो.
हा, तर हे चांगलं क्लिअर झालेलं आहे तुम्हाला अगोदरच.
हो.
तर मग आता एम गुणिला व्ही कुठं दिसतंय तुम्हाला, हे याला मी असं नाही मांडू शकत पी बाय टी, पी म्हणजेच संवेग मांडू शकत नाही.
हे. हो. हो. मांडू शकतो.
म्हणजेच याचा अर्थ की हे फोर्स होतं या साईडला आणि सिद्ध झालं की नाही तुम्हाला काय, म्हणजे सिद्ध काय झालंय लक्षात घ्या आता.
हो. नाही.
इथं इथं सिद्ध काय झालं त्यावरून तुम्हाला हे सगळं कळेल की बाबा की बाबा मा इथं तुम्हाला हे पी पी बाय टी आणि बराबर फोर्स झालं का नाही सिद्ध, हे सिद्ध झालं, गणितीय पद्धतीने सिद्ध झालं, काही प्रॉब्लेम नाही.
हो. हो. नाही.
मग मला सांगा, आपण जर समजा पी बराबर असं केलं फोर्स इंटू टी, काय अवघड आहे का याच्यात, करू शकतो ना असं.
नाही. हो.
मग तुमचा एक तर संवेग शून्य करायचा असेल तर काय करावं लागेल, इतका टाइम, इतका टाइम म्हणजे असं इतका वेग वाढवावा लागेल तुम्हाला की कमीत कमी वेळेत, कमीत कमी वेळेत म्हणजे झिरो वेळेत, काय बोललो मी, इतक्या झिरो वेळेत तुम्हाला मारावं लागेल.
झिरो वेळेत.
वेळ जास्त लागला की मार जास्त लागणार. कमीत कमी वेळेत कराटेचा खेळाडू असा मारतो की टाइम शून्य होतो आणि मग हे काय होणार, याचं कॅल्क्युलेशन झिरो होणार, म्हणजेच तुमचा संवेग झिरो होणार. लॉजिक कळालं का काय बोललो तुम्हाला, कळालं का?
यस. हो.
म्हणून तिथं मार लागत नसतो, त्याची प्रॅक्टिस असते की तो वेळ शून्य कसा करायचा. कळालं का?
हो.
तुमची प्रॅक्टिस आहे का?
नाही.
म्हणून दगडावर असं मारून घेऊ नका. हं? चला ठीक आहे. आता पहा लक्ष द्या मी काय बोलतो ते, काय अडचण आहे का याच्यात?
नाही.
मग एखादा खेळाडू कुस्ती प्लेअर असतो, कुस्ती प्लेअर, तुम्हाला काय दोन्हीपैकी काही एक कमी करावं लागेल.
हो.
हा, एक तर तुम्हाला फोर्स कमी करावं लागेल, हा बरोबर आहे का, फोर्स कमी करावं लागेल किंवा वेळ कमी करावा लागेल किंवा संवेग कमी करावा लागेल, काही पण एक एक शून्य करावं लागेल, तेव्हा तुमचं तिन्हीपैकी काही जे कमी केलं तर तुम्हाला मार लागणार नाही.
हो.
आता खेळाडू काय करतो, खेळाडू कराटेचा खेळाडू वेळ कमी केला तर म्हणजे फटकन मारलं, पण कुस्तीचा खेळाडू काय करतो, खाली पडताना तो अंग चोरून घेतो, म्हणजे वेळ वाढवतो.
अंग चोरून घेतो.
काय वाढवतो? मग ते म्हणाले उलट व्हायला, आणि ते याच नियमाचं आहे उदाहरण.
वेळ.
तर तिथं काय होत असतं की बघा लक्ष द्या मी काय बोलतो, तो काय करतो, संवेग संवेग परिवर्तन जो असतो ना, संवेग परिवर्तनाचा दर, हम्म परिवर्तनाचा दर तो काय करतो, झिरो करायचा प्रयत्न करतो.
हो.
काय?
झिरो.
झिरो. म्हणून मग फोर्स पण झिरो होतं आणि त्याला मार लागत नाही. तर बघा हे का एक चेंडू असतो, चेंडू, हा चेंडू काय करतो क्रिकेट प्लेअर झेलताना हात मागं ओढतो का की वेळ जास्त वाढाव म्हणजे संवेग परिवर्तनाचा दर काय व्हाव, हा कमी व्हाव, शून्याकडे जावं म्हणजे मार कमी लागेल आणि चेंडू पण व्यवस्थित पकडला जाईल.
हो. कमी.
कळालं का?
हो.
हे त्याचे उदाहरण दुसऱ्या नियमाचे. तिसरा नियम काय म्हणतो बघा, हे बघा <clears throat> काय म्हणतो गुरुत्वाकर्षणाचा नियम. तर बघा गुरुत्वाकर्षणाचा नियम न्यूटनचा काय बोलतो माहिती आहे का, की फोर्स जे असतं, फोर्स हे समानुपाती असतं कोणाला, की जे मास आहे एका वस्तूचं हे आणि आता दुसरी वस्तू आहे त्या दुसऱ्या वस्तूचं मास, या दोघाचा गुणाकार जे आहे गुणाकाराला समानुपाती आहे, मात्र अंतर जे आहे त्यांच्यातलं अंतर याला मात्र हे फोर्स व्यस्तानुपाती आहे. आता फोर्सला हे व्यस्तानुपाती कोण आहे, अंतर. आता हे खाली छेदाला असतं ते व्यस्त असतं, वर असतं ते काय असतं, समानुपाती असतं.
समान.
हे माहीत असेल बेसिक.
हो.
चलो ठीक आहे. <clears throat> पहा, एक वस्तू आहे, इथं सिद्ध करून म्हणजे इथं सांगतो तुम्हाला कसं आहे बघा. एक वस्तू आहे ही किंवा चंगू मेंगू कोणताही एक व्यक्ती घ्या किंवा एखादी वस्तू घ्या, आणि ही एक वस्तू आहे. कुठल्याही दोन वस्तूंमध्ये तुम्हाला काय असतं, हे बल उपलब्ध असतं, पण नगण्य असल्यामुळे जाणवत नाही त्या. लक्ष द्या, ह्या दोन वस्तू आहेत.
हो.
आता या पहिल्या वस्तूला काहीतरी एम वन म्हणजे तिचं वस्तुमान असणार, हिला पण वस्तुमान असणार, एम टू घेऊ हिचं, आणि यांच्यामध्ये काय असणार, एक अंतर असणार.
आहे. असणार.
अंतर असणार की नाही, आणि ते आर न घेणार आपण.
हो.
अंतर कशाने घ्यायचंय, आर न.
आर.
आता यांच्यामध्ये काय आहे, एक कोणतं तरी फो फोर्स लागतं, बल लागतं, की वरून फळ खालीच का पडलं पृथ्वीकडं, तर कोणातरी बलानं खिचलं ना, तर हे काय असतं, एक फोर्स असतं याच्यात.
बल. हो.
काय असतं, एक फोर्स असतं की जे एकमेकाला अट्रॅक्ट करतं, हे फोर्स असतं, आणि अंतर आहे.
फोर्स.
कळालं का?
हो.
तर मग या दोघाचं जे वस्तुमान आहे, काय बोललो मी, या दोघाचं जे वस्तुमान आहे या वस्तुमानाला वजन नाही बोललो मी, वजन वेगळं आहे वस्तुमान वेगळं आहे.
वस्तुमान.
तर इथं या फोर्सला समानुपाती समानुपाती यांच्या वस्तुमान जे आहे हे एम वनचं आणि एम टूचं गुणाकार करा, म्हणजे दोन वस्तूचं जे काय वस्तुमान आहे त्याचा काय करा, गुणाकार करा हा.
गुणाकार.
आणि इथं जे काय अंतर आहे, अंतर म्हणजे काय घेणार आपण, अंतर म्हणजे आर, हे म्हणजे बल, आणि हे म्हणजे काय, एम म्हणजे वस्तुमान, दुसऱ्या वस्तूचं वस्तुमान, आणि हे एम म्हणजे वस्तुमान.
बल. वस्तुमान.
तर हे अंतर जे आहे अंतराला व्यस्तानुपाती असतं. आणि डायरेक्ट तुम्हाला विचारतात उलट सुलट वाक्य करून की बाबा न्यूटनच्या गुरुत्वाकर्षण या नियमानुसार हे जे काही बल असतं, बल बल हे अंतराशी अंतराशी काय आहे बोला, तर समानुपाती आहे.
समान.
कसं आहे, समानु स,
व्यस्तानुपाती.
पाती.
अंत हा अंतर आहे ना, राईट. अंतराशी काय आहे?
समानुपाती.
व्यस्तानुपाती, व्यस्तानुपाती आहे.
पाती.
पण जर समजा तुम्हाला मी बोललो फोर्स जे आहे, फोर्स हे वस्तुमानाशी म्हणलं, काय बोललो मी की
वस्तुमान.
वस्तुमान
वस्तुमानाशी, वस्तुमानाशी काय राहील मग ते
समानुपाती.
समानुपाती.
काय बल, तर ते काय राहणार मग
समानुपाती पाती.
समानुपात
समानुपाती. पण परीक्षेला काय करणार, ते वाक्य बदलवून देणार. इथं म्हणणार तुम्हाला हे अंतराशी समानुपाती असतं पाती, आणि ओळखा बरं आता बरोबर वाक्य कोणतं आहे, तर व बरोबर कोणतं राहील, कळालं का?
खालचं. हो.
हे महत्वाचं आहे. तर न्यूटनचा लॉ जो आहे हा तुम्हाला कळाला असेल. याच्यावर न्यूमॅरिकल सोडवण्यासाठी तुम्हाला मी याच्यावर स्पेशल घेणार आहे, पण ह्याच्या किमती तुम्हाला ज्या आहेत त्या लक्षात घ्या. काय आहेत की जे काही त्रिज्या असते पृथ्वीची ही सहा हजार चारशे असते ॲव्हरेज, ॲव्हरेज बोललो मी हा, सरासरी, सरासरी त्रिज्या काय असते सहा हजार चारशे घ्यायची.
सरासरी
त्यानंतर जीची किंमत जी असते जीची ही घ्यायची सहा पॉईंट सदुसष्ट गुणिले दहाचा मायनस अकरा न्यूटन मीटर वर्ग.
मायनस अकरा
हा चलो ठीक आहे, ठीक आहे, चला ठीक आहे. पुढे बघा आता आर आणि म्हणजेच अंतर झालं, त्रिज्या झाली, आता मास राहणार, काय राहणार
मास वस्तुमान.
मास.
मास. तर पृथ्वीचं मास किती असायला पाहिजे, पृथ्वी बोलतो हा, हे पृथ्वीच्या संदर्भात आहे सगळं, आणि हे जीची किंमत असणार स्थिरांक सोडवण्यासाठी. जसं की बोला हे बघा फोर्स समानुपाती कोणाला असतं, मास वन मास टू आणि डिवायडेड बाय आर स्क्वेअर. तर आपल्याला फोर्स बराबर इथं काय काढावं लागेल, एक बराबर स्थिरांक, स्थिरांक M one into M two divided by R square.
स्थिरांक.
तर हा जी कळालं का, हा जी ते जी इथं घेतलं या, तर या जीची किंमत तुम्हाला दिलेली आहे सोडवण्यासाठी गणित, आणि आपण स्पेशल याच्यावर घेणार आहोत गणित.
हो.
तर मास काय असणार पृथ्वीचं, पृथ्वीचं मास असणार आहे तुम्हाला सहा पॉईंट,
सहा गुणिले दहाचा चोवीसावा घात.
तर बघा काय असणार आहे मास, मास असणार आहे सहा गुणिला दहाचा चोवीसावा घात.
सहा पॉईंट सदोतीस.
तर हे तुम्ही लक्षात ठेवायच्या गोष्टी. काही प्रॉब्लेम कोणाला, काही
खालीवरी झाले ते. जी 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 हे सहा पॉईंट सदुसष्ट गुणिले दहाचा मायनस अकरा घात. नाही बरोबर, नाही बरोबर आहे.
काय प्रॉब्लेम आहे? काहीच नाही ना.
नाही.
इथं करे त्यातच वेळ जाणार आहे सगळा, दहाच मिनिटात झालं ना, काही प्रॉब्लेम नाही ना कोणाला अडचण?
नाही. नाही.
चला ठीक आहे. आता घ्यायचं बघा, मी तुम्हाला सांगतो काय काय घ्यायचं सांगतो तुम्हाला आता.
हो.
गुरुत्वाकर्षणाचा नियम झाला, आता आहे संवेगअक्षय्यतेचानियम
झाला. नियम.
संवेगअक्षय्यतेचानियम काय बोलतो माहिती आहे का?
हा.
हम्म, संवेगअक्षय्यतेचानियम खूप सोपा आहे, समजून घ्या काय ते संवेगअक्षय्यतेचानियम.
हो. नियम.
हे बघा, हे इकून एक वस्तू येत आहे, इकून एक वस्तू येत आहे, म्हणजे कोणती पण वस्तू घ्या किंवा ट्रक घ्या, बस घ्या, काही घ्या, आणि ही वस्तू दुसरी आहे, ही वस्तू एक नंबरची आहे.
हो. दुसरी एक नंबर.
दोन वस्तू आहेत, त्या दोन वस्तूची जर टक्कर झाली, काय झाली कळतंय का सगळ्यांना काय बोलतो ते?
टक्कर. हो.
टक्कर झाली तर हे अगोदर टक्कर होण्याचा अगोदरचा वेग आणि टक्कर झाल्यावर नंतरचा वेग समान असतो. कळालं का काय बोललो ते?
हो.
सुरुवातीचा वेग आणि टक्कर झाल्याच्या नंतरचा वेग समान असतो.
असतो.
आता हे कसं मांडणार पहा, हे याचं वस्तुमान एम घेऊ या वस्तूचं, दुसरी आहे हिचं वस्तुमान काय घेऊ आपण टू घेऊ, हिचा सुरुवातीचा वेग यू घेऊ म्हणजेच you one, आणि हिचा काय घेऊ आपण वन घेऊ. हा लक्ष द्या काय बोलतो बघा, लक्ष द्या
हो. हो. हो.
की बघा सुरुवातीचा वेग आणि अंतिम वेग काय असतो समान.
समान.
तर टक्कर होण्याच्या अगोदर दोघाचाही वेग ठरवा ना. टक्कर होण्याच्या अगोदर असे येत आहेत ना, तर याही वस्तूचा आणि याही वस्तूचा दोन्हीचा अगोदरचा वेग बेरीज करा, म्हणजे तो झाला सुरुवातीचा वेग.
हो. सुरुवातीचा वेग.
कळालं का?
येस.
जसं की बघा ह्या एम वन you one मा वस्तुमान गुणिले ह्या वेग, वस्तुमान गुणिले वेग, वेगासाठी यू घेतलं इथं, लक्षात ठेवा.
वेग. हो.
अधिक या वस्तूचा झालं या पहिल्या वस्तूचा, आता दुसऱ्या वस्तूचा एम टू म्हणजे हिचं वस्तुमान आणि हिचा वेग व्ही वन, इथं व्ही घेतलं वेगासाठी, इथं यू घेतला, बराबर बराबर काय असतो बघा लक्ष द्या.
यू.
आता मी काय बोलतो ते, न नंतरचा वेग कसा राहील, टक्कर झाली, आता हे टक्कर होण्याच्या अगोदरचा दोघाचा, आता टक्कर झाली नंतरचा दोघाचा वेग काय राहतो ते काढावं लागेल ना, इथं डि डिकोड करावं लागेल ना.
हो.
तर वस्तुमान तेच राहील, वस्तुमान बदलेल का नाही, म्हणून एम वनच, वस्तुमान बदलेल का म्हणून तेच घ्या राहील एम टूच.
नाही. नाही.
पण नंतरचा वेग जो आहे इथं यू वनच्या जागी you to घ्यावं लागेल, कारण वेग थोडा चेंज होणार त्याचा आणि व्ही टू होणार. दोघाचा आपसातला एकमेकातला चेंज होईल पण अंतिम वेग तो समान होतो.
हो.
मग हे मांडणार कसं दोघांच्या बेरीज, तर एम वन आणि you to अधिक हे एम टू आणि व्ही टू.
बेरीज. V two.
लक्षात आलं का? हे फॉर्म्युला आहे. तुम्हाला काय करतात इथं, एक तर या व्हीची किंमत किंवा या व्हीची किंमत टाळतील किंवा या एमची किंमत किंवा या एमची किंमत, कोणती एक किंमत टाळतील, बाकीच्या किमती देऊन सोडवायला लावतील. ते गणित सोडवताना महत्त्वाचं असणार आहे. कळालं का?
हो.
ओके. आता आता काय राहिलं, फक्त आता बल राहिलेत ना. हम्म? तर असो राहिला पार्ट आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये घेऊ.